शेतकरी मित्रांनो नमस्कार. Yashwant Gavhane Agri tech तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मित्र, आपले एक कन्हैया पवार म्हणून एक शेतकरी आहेत, आपले सबस्क्रायबर आहेत यूट्यूबचे. त्यांनी एक छान प्रश्न विचारला होता की आंब्याची कलमं लावलेली चांगली का रोपं लावली चांगली, म्हणजे दोन्हीचे फायदे तोटे काय आहेत आणि कोणतं योग्य राहील. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, लगेच सुरुवातीचे बघून आपलं मत ठरवू नका, कारण दोन्ही गोष्टीचे प्लस मायनस, दोन्ही गोष्टीचे फायदे तोटे नक्कीच आहेत. रोपापासून केलेली आंब्याची लागवड असेल, कलमापासून लागवड, दोन्हीचे वेगवेगळे फायदे आहेत, दोन्हीचे वेगवेगळे तोटे आहेत आणि त्याच्यापासून सुवर्णमध्य काय काढायचा हे पण हे पण आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं, आता कलम किंवा रोपाची लागवड आपण कशी करतो? तर कलमाची लागवड आपण एखाद्या नर्सरीतून कलम आणलेलं असतं की ज्या कलमामध्ये खुंट वेगळा असतो, म्हणजे कोय खाली लावली असते आणि त्यावर आपल्याला ज्या जातीचे आंबे पाहिजे त्या जातीची काडी आणून कलम केलेलं असतं. म्हणजे आपल्याला हापूस पाहिजे, पायरी पाहिजे, गोवा मानकर पाहिजे, केशर पाहिजे, दशेरी पाहिजे, ज्या जाती पाहिजे त्याची काडी वापरली जाते वर, आणि खाली मात्र कोय असते, कोयीचे रोप असतं, हे वेगळं असतं. त्यामुळं कलमापासून लागवड किंवा जे कलम आहेत ते आपण कलम लागवड करूनच करतो. मात्र बियापासून किंवा कोयीपासून लागवड केलेली असते हे मात्र कोणत्याही झाडाची आपणाला वाटलं आता हे पाठीमागे हे झाड दिसते, हे झाड मला खूप फळं लागतात असं वाटलं आणि मी ह्याचे कोय नेऊन लावली, तर ती लागवड जी होते ते कोयीपासून आपण लागवड केली जाते. आता हे कोयीपासून किंवा त्याच्या बीपासून, म्हणजे आपण आंब्याची बी त्याला कोय म्हणतो आणि कोयीपासून लागवड केली तर ते कोयीपासून कलम आहे, कलमच लागवड करायचं. आता ह्याचे पुढचा टप्पा आहे, लागवड तर झाली, वाढ, कलमाची वाढ खूप जलद गतीने होते. त्या मानानं आपण कोयीपासून लागवड केलेली जी रोपं असतात त्याचं झाड व्हायला खूप वर्ष कालावधी लागतो. साधारणपणे कलम तीस तीन वर्षानंतर उत्पादन द्यायला सुरुवात होतं. त्याच मानानं आंब्याचं जे झाड असतं, रोपटं असतं, रोपापासून जे तुम्ही झाड तयार करता हे झाड मोठं व्हायला साधारणपणे सात ते दहा वर्ष लागतात आणि दहा वर्षानंतर मोहर किंवा सात ते दहा वर्षानंतर मोहर यायला सुरुवात होतं. त्यामुळं आपल्याला उत्पादन घेण्याचा कालावधी कलमामध्ये तीन वर्षानंतर होतो, इथं मात्र सात ते दहा वर्षानंतर तुम्हाला उत्पन्न मिळायला सुरुवात होतं. पुढची गोष्ट आहे की जरी कलमाची वाढ जलद गतीने असली तर कलमाची मुळं ही वरवरच्या भागामध्ये पसरलेली असतात. या उलट तुम्ही बी किंवा कोय ही जागेला लावली असते, त्यामुळं त्याचं जे सोटमुळ आहे सरळ खोल जमिनीमध्ये गेलं असतं, त्यामुळं झाडाचं म्हणजे आंब्याचं जे झाड असतं किंवा रोपटं असतं त्याची मुळं सोटमुळे खूप खाली गेलेली असतात. आता याचा फायदा काय होतो, कलमामध्ये तोटा काय होतो, तर कलम हे वेगानं वाहणारं वारा असेल, पाऊस असेल किंवा प्रतिकूल परिस्थितीमध्ये तग धरू शकत नाहीत, कारण त्याची मुळं वरवर असतात.
आणि जे तुम्ही झाडं लावले असतं, कोयीपासून जे झाड तयार केलं असतं, ह्याची मुळं खोल गेली असतात, त्यामुळे प्रतिकूल परिस्थिती म्हणजे दुष्काळ असेल, वेगाने येणारा वारा असेल, अतिपाऊस असेल किंवा इतर कुठलीही प्रतिकूल परिस्थिती, हवामानामधली प्रतिकूल परिस्थिती असेल, त्या परिस्थितीला झाडापासून आंब्याचं म्हणजे कोयीपासून जे आंब्याचं झाड केलं असतं ते तग धरू शकतं. आता पुढचा मुद्दा आपण घेतला की आपण मशागतीची कामं करतो, म्हणजे आंब्याचं झाड आहे त्याच्यावरचे जे फवारणी असेल किंवा इतर काही गोष्टी असतील, ह्या सगळ्या फवारणी करणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी असेल किंवा इतर काही आंबे काढणं हा लास्टला मुद्दा येईल, काढणे असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जर कलमाची लागवड केली असेल, इथं पाठीमागे बघू शकाल की हे आंबे हाताला येतात, हे सहजासहजी काढणी होऊ शकते. मात्र ते जर झाड असेल तर झाड हे भलं मोठं असतं, म्हणजे ह्या कलमावर अगदी खालून लहान मुलं पण आंबे काढू शकतात, स्त्रिया काढू शकतात, सगळे काढू शकतात. पण झाडावरचे आंबे काढायला मात्र तुम्हाला स्किल्ड लेबरला लागतं, म्हणजे कुशल कामगारच लागतात, झाडावर चढणारे माहीर मंडळीच लागतात. कारण हे काम खूप जिकरीचं असतं. एक तर झाड झाडं भली मोठी असतात, आवाढव्य म्हणजे अगदी महाकाय वृक्ष म्हणतो, असे वृक्ष कोयीपासून जे आपण झाडं तयार करतो आंब्याची, ते महाकाय वृक्ष झाले असतात. ह्या झाडावर चढणारे कुशल कामगार लागतात, उंच उंच फांद्या गेल्या असतात, त्या ठिकाणून फळं काढणं, ते टोपलीमध्ये एकत्र गोळा करणं आणि मग खाली उतरणं, ह्यासाठी आपल्याला स्किल्ड किंवा कुशल कामगारच लागतात, त्याशिवाय आंब्याची आपण काढणी करू शकत नाही. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे की अनुवंशिक शुद्धता. जेव्हापासून जेव्हा आपण आंब्याचं झाड हे कोयीपासून लावतो त्यावेळेला आंबा हे परपरागीभवन होणारं पीक आहे. त्यामुळं जर तुम्ही कोयीपासून लागवड केली असेल, समजा हा शेजारी हा रत्ना जातीचा आंबा आहे, मी जर रत्ना जातीची कोय लावली तर शंभर टक्के परत पुढचं येणारं झाड हे शंभर टक्के अनुवंशिकदृष्ट्या शंभर टक्के रत्नाचंच असेल हे सांगता येत नाही, नसणारच आहे. त्याच्या उलट मात्र तुम्ही जर कलम लागवड केली असेल तर अनुवंशिकदृष्ट्या शंभर टक्के हे रत्नाचं झाड असेल तर रत्नाचं मिळेल, हापूस असेल तर हापूस, केशर असेल तर केशर. म्हणजे अनुवंशिक शुद्धता जर टिकवायची असेल तर आपल्याला कलमाची लागवड करणं गरजेचं आहे. मात्र इथं कोळीपासून लागवड केल्यामध्ये शंभर टक्के अनुवंशिक शुद्धता राखली जात नाही. पुढची गोष्ट आहे की किडी रोगाचा प्रादुर्भाव हा एक महत्त्वाचा मुद्दा असतो की जर तुम्ही कलमाची लागवड केली असेल तर तिथे तुम्हाला किडी रोगाचा प्रादुर्भाव जास्त होतो. जर तुम्ही कोळीपासून लागवड केली असेल तर तिथे किडी रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो. कलमापासून लागवड केली असेल तर तुम्हाला पाणी जादा द्यावं लागतं. जर कोळीपासून लागवड केलेलं झाड असेल तर तिथं पाणी देण्याची गरज पडत नाही. हे वेगवेगळे फायदे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आयुष्यमान किती आहे. साधारणपणे कलमाचं उत्पादन क्षम किंवा चांगलं आयुष्यमान हे चाळीस ते साठ वर्ष आहे. आता काय म्हणते आमच्या शंभर शंभर वर्षाची कलमं आहेत, पण ते आपल्या आवाक्यामध्ये किती आहेत, उत्पादन किती घेऊ शकतो आपण, फवारणी त्या कलमावर करू शकतो का, त्याचे सगळे आंबे काढू शकतो का, हा महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे साधारणपणे चाळीस ते साठ वर्ष हे कलमाचं आयुष्यमान असतं. मात्र जर आपण कोय लावून झाड झाड असेल, आपल्या कोयीपासून तयार केलेलं झाड असेल तर मात्र त्याचं आयुष्यमान शेकडो वर्ष असतं. म्हणजे ह्याचं आयुष्यमान आहे, कलमाचं आयुष्यमान कमी असतं. म्हणजे कलमापासून जर तुम्ही आंबा लागवड केली असेल तर त्याचं आयुष्यमान कमी असतं. जर कोळीपासून किंवा बीपासून जर लागवड केलं असेल तर त्याचं आयुष्यमान जास्त असतं. आणखी एक मुद्दा महत्त्वाचा राहतो की कलमापासून आपल्याला साधारणपणे तीनशे ते पाचशे फळं मिळतात. म्हणजे कलमाचं वयोमान किती आहे हे सरासरी आहे, म्हणजे अगदी हाय डेन्सिटी असेल तर कमी, अगदी शंभरपेक्षाही कमी मिळतील. आणि पूर्ण वाढलेले हापूसारखी कलम असेल तर पाचशे सातशे म्हणजे कलमाचं वय असेल, ही सरासरी आहे. तीनशे ते पाचशे फळं ही सरासरी फळं मिळतात कलमापासून लागवड केलेला आंबा असेल तर. पण मात्र जर आंब्याचं झाड असेल, कोळीपासून केलेलं मोठं झाड असेल, ज्याला आपण विशाल महाकाय वृक्ष म्हणतो, ह्याची मात्र फळं हजाराच्या पटीमध्ये असतात. पण हे पण विचारात घेण्यासारखा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळं आपण बघितलं असेल की हे सगळे एक इथं फायदा असेल तर दुसरा तोटा इथं आहे. त्यामुळं आपणाला अपेक्षित काय आहे ह्यानुसार आपण कलम लावायची, रोपं लावायची हे ठरवायचं. आता ह्याच्यामधला सुवर्ण मध्य कसा साधायचा? मग सुरुवातीला बोललो की ठीक आहे, दोन्हीचे फायदे तोटे आहेत, पण ह्यामधला सुवर्ण मध्य कसा साधायचा? त्यातला सुवर्ण मध्य साधायचा असेल तर आपणाला जिथं आपण आंबा बाग लागवड करणार आहे, जिथं आंब्याची तुम्हाला झाडं अपेक्षित आहे किंवा तुम्ही बाग लागवड करणार असाल, ज्या अंतरावर पाहिजे तिथं तुम्हाला खड्डा खोदायचा. त्या खड्ड्यामध्ये साधारणपणे दोन ते तीन कोयी लावून घ्यायच्या सुरुवातीला. पावसाळ्याच्या सुरुवातीला खड्ड्यामध्ये दोन ते तीन किंवा चार कोयी एका ठिकाणी लावायच्या. आणि ह्या कोयी लावून झाल्यानंतर ज्यावेळेला पावसामध्ये रुजतात त्यावेळेला तिथं कलम बांधायचं. तर तुम्हाला ज्या जातीची झाडं पाहिजेत, ज्या जातीची कलमं पाहिजे, ज्या जातीचे आंबे पाहिजेत, त्याच्या कलम काड्या काढायच्या आणि त्याच्यावर कलमं बांधून घ्यायची. आता ह्या दोन्ही फायदे साधले जातात. एक तर कोय लावल्यामुळे त्याची सोटमुळं आहेत, मुळं आहेत, सगळं खाली जातात, प्रतिकूल परिस्थिती, पाण्याचा ताण, सगळ्या गोष्टी सहन करू शकतात. आणि दुसरा फायदा की तुम्ही काडी लावल्यामुळे ज्या जातीचे आंबे पाहिजेत, मर्यादित आकार आहे, अनुवंशिक शुद्धता आहे, हे सगळ्यांचा ताळमेळ इथं साधला जातो, म्हणजे सुवर्णमध्ये साधला जातो. त्यामुळं कलम आणि रोपं दोन्हीचा फायदा तोटा वेगळा आहे, पण त्यातला त्यात सुवर्णमध्ये साधायचं असेल तर जाग्याला कोय लावणं, त्या कोय उगवून आल्यानंतर त्या रोपावर ज्या कलमाचं, ज्या जातीचे तुम्हाला कलम पाहिजे, ज्या जातीचे आंबे पाहिजे त्याचे काड्या येऊन कलम बांधणं हा खूप चांगला पर्याय होतो. त्यामुळं तुम्हाला त्यात सुवर्णमध्ये दिलं आहे, तुम्हाला जी पद्धत योग्य वाटते ती तुम्ही स्वीकारा. कारण दुधारी शास्त्र दोन्हीमध्ये फायदे तोटे हे नक्कीच आहेत. त्यातनं तुम्हाला जो जी गोष्ट जास्त स्ट्रॉंग वाटते तिथं तुम्ही ती वापरा. आणि सुवर्णमध्ये सुद्धा मी तुम्हाला दिलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. अजूनही Yashwant Gavhane Agri tech चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. या चॅनलची आणि व्हिडिओची लिंक आपल्या संपर्कातील इतर शेतकऱ्यांना जरूर फॉरवर्ड करा.